नमस्कार मंडळी, आज पाहू दहीवडे कसे बनवायचे. दहीवड्यासाठी अर्धा कप उडीद डाळ घेतले मी, त्याच कपाने अर्धा कप मूग डाळ घेतले. आता पाणी घालून 2 वेळा असं स्वच्छ धुवायचं आहे, म्हणजे त्याच्यावरची सर्व घाण निघून जाते. असं चोळून चोळून धुवायचं. ही स्वच्छ 2 पाण्याने धुतलेली आहे. आता हिला दिवसभर भिजत घालायचं आहे, म्हणजे रात्री त्याला बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. 7-8 तास भिजत घातलात तरी चालते. मी दिवसभर घालून संध्याकाळी बारीक करून घेणार मिक्सरला. आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पण त्या दोन्ही डाळींचं भिजवलेलं होतं ते वाटलेलं आहे मिक्सरला छान स्मूथ. आता ते झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे वडे सकाळी करायचे आहेत. मस्त भिजलेलं आहे आणि फुगलेलं सुद्धा आहे. हे गरम ठिकाणी ठेवलं की हे छान फुगतं, ह्याला सोड्याची पण काही गरज लागत नाही. हे असं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हिंग घालायचं आहे थोडासा, 1 चमचा मिरची पेस्ट घालायची, थोडासा आल्याची पेस्ट घालायची, मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं छानपैकी. 2 वाटी दह्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, साखर अर्धी वाटी, पाऊण वाटी घातली तरी चालेल. घोळवून घ्यायचं आहे छानपैकी. गरम पाण्यात थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग डायजेशनसाठी चांगला असतो, त्यामुळं हिंग जास्तच घालायचं आहे. मीठ थोडंसं घालायचं आहे, अर्धा चमचा. पाणी गरमच घ्यायचं आहे, सर्व विरघळून घ्यायचं आहे.
कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे तोपर्यंत.
पीठ चांगलं फेटून घेतलं आहे आपण, छान झालेलं आहे पीठ, असं पडतं आहे. तर ते चांगलं झालं का नाही बघायसाठी यात घालून बघायचं आहे. वरती यायला लागलं आहे हा गोळा, त्यामुळं हे चांगलं भिजलं आहे. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात हे वडे सोडायचे आहेत. हातानंच सोडले तरी चालतं किंवा चमच्यानं जरी सोडले तरी चालतं. आलटीपालटी करून भाजून घ्यायचे हे अशा पद्धतीने.
ब्राऊन कलरवरच वडे काढायचे आहेत. तर आता मी हे सर्व करण्यासाठी काढते. वडे झालेले आहेत छान असे, अशाच कलरवर काढायचे असतात. हे आता गरम गरम ह्या मीठ आणि गरम केलेल्या पाण्यात सोडायचे, ठेवायचं. 2 मिनिटांनं काढायचे, पिळून काढायचे. पाणी गरम आहे त्यामुळं असे करून मी काढणार आहे. पाणी सर्व काढायचं आहे त्यातलं, म्हणजे तेल आणि पाणी सर्व निघून जाते. असे मी काढणार आहे. अशा पद्धतीनं सर्व वड्यांचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता ह्या वड्यावर दही घालून घ्यायचं आहे. पूर्ण भिजायला पाहिजेत असं दही याच्यावर घालायचं आहे. त्याच्यावर आता हिरवी चटणी केली होती ती आपण घालायची, पुदिन्याची. त्याच्यानंतर ही गोड आंबट चटणी घालायची, डाळिंबाचे दाणे घालायचे, आमचूर पावडर सोडायचे थोडीशी आणि सर्व करण्यासाठी घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, कारण यूट्यूबरनं खूप परिश्रम घेतलेले असतात एकेका व्हिडिओसाठी. आणि नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण ते सुद्धा मोटिवेशन देतं यूट्यूबरना. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.